Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुम्ही जर 40+ एजच्या असाल तर तुम्ही कशा प्रकारची साडी ही वेअर केली पाहिजे, जेणेकरून तुमचा लुक हा खूप स्टायलिश आणि छान दिसेल. बऱ्याचदा आपण गोंधळून जातो की एजनुसार कुठली साडी आपल्यावर छान दिसेल, कुठली साडी चूज करायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 40+ एज असणाऱ्या लेडीज, महिला कशा प्रकारची साडी वेअर करून छान स्टायलिश लुक क्रिएट करू शकतात. तर नंबर 1, कॉटनची साडी. कॉटनची साडी वेअर करून तुम्ही प्रोफेशनली खूप छान दिसू शकता. जर तुमची एज 40+ असेल तर कॉटनच्या साड्या तुमच्यावर खूप जास्त उठून आणि खुलून दिसतात. मग कॉटन साडीमध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत, ज्यात की खण साडी आहे. त्याचबरोबर कॉटनमध्ये सुद्धा फ्लॉवर प्रिंटच्या वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये साड्या तुम्हाला अगदी इझिली कुठल्याही मार्केटमध्ये मिळून जातील. सो अशा प्रकारच्या कॉटन साड्या तुम्ही नक्कीच चूज करू शकता आणि 40+ एज असेल तर नक्कीच अशा प्रकारच्या साड्या वेअर करून तुमचा लुक प्रोफेशनली स्टायलिश आणि फॅन्सी दाखवू शकता. नंबर 2, कलमकारी साडी. तर अशा प्रकारची कलमकारी प्रिंट असलेली साडीसुद्धा तुम्ही वेअर करून खूप छान क्रिएटिव्ह लुक हा क्रिएट करू शकता. जर तुम्ही 40+ एजच्या असाल तर नक्कीच अशा प्रकारच्या साड्या तुमच्यावर खूप उठून आणि खुलून दिसतात. ही प्रिंट खूप सध्या गाजलेली आहे आणि फॅशन इन आहे. सो अशा प्रकारच्या साड्या घालून तुम्ही खरंच तुमचा लुक प्रोफेशनली, स्टायलिश, फॅन्सी आणि अगदी क्लासी दाखवू शकता. नंबर 3, चंदेरी सिल्क साडी. जर तुम्ही 40 प्लसच्या असाल आणि डेली यूजसाठी म्हणजे रोजच्या वापरासाठी तुम्ही जर साडी यूज करत असाल तर तुम्ही अशा प्रकारची चंदेरी सिल्क साडी चूज करू शकता, ज्याचे काठ हे ब्रॉड आणि प्रिंटेड असतील. या साड्यांनी तुम्हाला खूप जास्त प्रोफेशनली आणि अट्रॅक्टिव्ह लुक मिळतो. सो नक्कीच ही साडीसुद्धा ट्राय करून बघा. नंबर 4, सिल्क साडी. तर सिल्क साडीमध्ये तुम्ही बनारसी सिल्क किंवा कांजीवरम सिल्क अशा काठपदर साड्या चूज करू शकता. या साड्या तुम्ही सण समारंभासाठी किंवा एखादा फंक्शन असेल, पार्टी असेल तिथे वेअर करू शकता. काठपदरची साडी घेताना त्यावर कुठलंही वर्क नसावं, बुटी असली तर ठीक, बट प्लेन काठपदरची साडी तुमच्यावर खूप जास्त उठून आणि खुलून दिसते. काठ हे जरी काठ असले पाहिजे. त्याचबरोबर साडीचा रंग आणि काठांचा रंग कॉन्ट्रास्टमध्ये असेल तर अगदीच उत्तम. सो अशा प्रकारच्या साड्या तुमच्यावर खूप जास्त उठून आणि खुलून ॲट्रॅक्टिव्ह दिसतात.
तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आयडियाजप्रमाणे नक्कीच साडी चूज करू शकता आणि साडीवर अगदी प्रोफेशनली स्टायलिश, फॅन्सी आणि क्लासी लुक क्रिएट करू शकता. चला तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला आवडतील का ते सुद्धा कमेंट्स करून सांगायला विसरू नका. Thanks for watching my full video. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. So या विषयामध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.